राम राम मंडळी, मी सविता पाटील. तर देखा, आज भलती थंडी वाजी राहिनी. सकाळी 8 वाजे गया, ऊन पडी गे तरी थंडीच शे. आणि सकाळी सकाळी सोनी चहानी आठवण. तर देखा, इकडे मस्त चहा उकळी राहिनी. आणि आमनाकडे तर भलती थंडी शे, तुमनाकडे बी थंडी शे का, तुम्ही तेच सांगा. आणि तुम्ही कुठून बोलणार ते पण सांगा. आणि आपलं फार्म हाऊसवरलं वातावरण तर एक नंबर वातावरण आहे मस्त बाहेरलं. आणि आता मी तुमले बाहेरलं वातावरण देखाडस आपलं फार्म हाऊसवरलं. तर देखा बाहेरलं वातावरण, एक नंबर वातावरण आहे मस्त. आणि आज काही पापड वगैरे नाही शेकस, आज फक्त आराम करानी, कारण थंडी भरपूर आहे. तर आज ना छोटासाच व्हिडिओ आहे, काही जास्त मोठा बनवत नाही मी. तर कसा वाटणार तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. राम राम.